नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग, तुमचा सुयोग, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि आम्ही अलिबागला चाललो आहे, मी आणि माझा भाऊ. माझ्या आवडीची खूप जवळची अशी गोष्ट मला आज मिळणार आहे. 4 दिवसापूर्वी मुंबईच्या लालबागमधून मी पकवाज ऑर्डर केलेला आणि तो आज आपल्या अलिबागच्या डेपोमध्ये आला आहे. सो तोच आणायला चाललो आहे. खूप दिवसापासून इच्छा होती की एक पकवाज चांगला घेईन, माझ्याकडे ढोलकी वगैरे होती पण पकवाज घ्यायचा होता. सो मुहूर्त तर लागत नव्हता. म्हटलं या गणपतीला तरी आपल्याकडे तो एक चांगला पकवाज असावा. सो मी ऑर्डर केलेली 4 दिवसापूर्वी आणि आपल्या जीत भाईनी मला तर वाटतं एक जबरदस्त पकवाज आपल्यासाठी खास बनवून पाठवलेला आहे. तोच आणायला चाललो आहे. ICT Lalbaug या इकडून आपण पकवाज मागवलेला आहे. त्या पकवाज संबंधित सगळी इन्फॉर्मेशन तर तुम्हाला देईन. खूप खुश आहे आणि यावर्षी गणपतीत आपण भजन एकदम गाजवून टाकणार आहोत, खूप मजा करणार आहोत. आणि भजन म्हटलं की अगदी आपल्या या कोकण, सगळ्या कोकणातील माणसांचा अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न. त्यामुळे मला पण अगदी स्वतःला भजनाची खूप आवड आहे आणि मी पकवाजसुद्धा वाजवतो, ढोलकी वाजवतो, अभंगसुद्धा गातो, म्हणजे भजन वगैरे गातो. सो येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तर सगळंच पाहायला मिळणार आहे, त्यामुळे खूप मजा येईल. आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मंडळी नक्की सबस्क्राईब करून द्या. हे तुमचं प्रेम आहे, तुमचा सपोर्ट मिळतो, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ बनवायला अगदी मजा येते, एनर्जी मिळते. अगदी कामाच्या निमित्ताने तेवढा वेळ मिळत नाही मला व्हिडिओ बनवायला, पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा अगदी मनापासून व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यासाठी काहीतरी नवीन कंटेंट घेऊन यायचा प्रयत्न करतो. सो मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता अलिबागमध्ये आपण जाऊया. आपल्या अलिबागच्या डेपोमध्ये तो पकवाज आलेला आहे आणि 4 दिवसापूर्वी आपण त्याची ऑर्डर दिलेली जीतला. सो खूप छान पकवाज त्यांनी बनवून आपल्याला पाठवला असावा अशी तर आपल्याला नक्कीच खात्री आहे. सो बघूया, अलिबागला जाऊया. दादा आत्याला सोडायला जरा खाली गेला आहे, त्यामुळे दादाचीच गाडी घेतली. आम्ही दोघं जाऊन येतो, पकवाज घेऊन येतो, तुम्हाला दाखवतो अलिबागचा डेपो वगैरे सगळं आता बघायला भेटेलच तुम्हाला. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मात्र नक्की एन्जॉय कराल अशी अपेक्षा बाळगतो. चला, आज वातावरण पण बघा एकदम मस्तपैकी झालेलं आहे. हे दादाचं घर, आपलं घर याच्या अगदीच मागे. खूप मस्त वाटतंय आणि पाऊस थोडासा गायब झालेला आहे, थोडीशी विश्रांती घेतली पावसाने. आमचं गाव बघताय. चला, दादा तर आलेला आहे, आपण जाऊन पकवाज घेऊन येऊ. तर त्या निमित्ताने तुम्ही अलिबागचा डेपो तरी बघाल.
सो फायनली डेपोमध्ये आलेलो आहोत. बघूया कुठे त्यांनी ठेवला एक्झॅक्टली कुरिअर. मला पण माहिती नाही की या डेपोचं कुरिअर वगैरे कुठे आहे. सो मला वाटते कुरिअर इकडे मिळतात, आम्ही जरा विचारलं तिकडे तर हा हे बघा पार्सल कार्यालय इकडे लिहिलेलं आहे आणि इकडेच कुरिअर असतील असं वाटतं मला. बघूया कोण आहे तिकडे, मंडळी आहेत. सो मंडळी बघताय या इकडे आपला पकवा झालेला आहे, दादाने उचलला आहे आणि या ठिकाणी असे सगळे पार्सल ठेवलेले आहेत जे पण मुंबईवरून आलेले आहेत ते. तो मंडळी फायनली पकवाज आपला आलेला आहे. चला धन्यवाद.
हो, ये बाबा ये.
काय तुमचं नाव?
नरेश मानकर.
नरेश मानकर. त्या इकडे सगळं अलिबागचं सगळं हेच बघतात मला वाटते कुरिअरचं सगळ्याकडे ना, अगदी मुंबईपासून.
हो.
ओके चला thank you.
हो हा, ये बाबा ये.
सो मंडळी चला फायनली आपला पकवाज तर आलेला आहे आणि
वरकल फारकल जायचं.
चला तर मंडळी पप्पा खुश झालेले आहेत, पकवाज बघताय. आता चला देवांची वगैरे त्याला खोलू, देवपूजा वगैरे करू त्याची आणि मग बघू कसा वाजतंय वगैरे आपला पकवाज.
सहयोगी
सो मंडळी फायनली अलिबागवरून तर घेऊन आलो. पप्पा पण एकदम खुश झालेले आहेत, कारण पकवाज अशी गोष्ट आहे भजनामधली की त्याच्या नांदाने अगदी सगळं वातावरण एकदम मंत्रमुग्ध होतं. सो पकवाज घरी आलेला आहे, कशी ट्युनिंग वगैरे केलेली आहे जीत भाईनी हे बघणार आहोत आणि मग बघूया. हे दे ना सुरी दे ना.
सूर्या
मंडळी जे आपलं पार्सल होतं बघताय तुम्ही, टू अलिबाग रायगड, आणि आपलं नाव वगैरे सगळी इन्फॉर्मेशन दिली, आपला ॲड्रेस दिला आहे, मोबाईल नंबर दिला आहे आणि एक चांगली पॅकिंग केली.
काप सहयोगी थांब थांब हे काप इथलं.
सो मंडळी पकवाज तिथे आपण ठेवला देवांच्याकडे आणि हे बघा अशी बॅग दिलेली आहे, त्याच्यावर ईश्वरलाल छोटालाल आणि ICTचा जो पकवाज आहे बघताय तुम्ही, भारत चौहान लालबागमधला. त्याच्यासोबत आपल्याला हे गट्टे भेटलेले आहेत आणि हातोडी भेटलेली आहे. पकवासची ट्युनिंग कशी आहे वगैरे दाखवू आपण, बघूया.
ज्याच्यासाठी लालबाग प्रसिद्ध आहे, म्हणजे मुंबईचं ICT ज्याच्यासाठी प्रसिद्ध आहे, ते काम बघताय तुम्ही. मंडळी पकवाज बघताय, हा जो पकवाज आहे तो ब्लॅक शिसमचा आहे, म्हणजे शिसमाचं लाकूड आहे. आणि बघा कशा पद्धतीने वॉर्निश वगैरे छान केलेलं आहे. ICTचा वगैरे तुम्हाला लेबलिंग वगैरे दिसेल आणि वादी वगैरे एकदम चांगल्या, म्हणजे चांगलं काम केलेलं आहे. इकडे बघा धुमा बघताय तुम्ही, खूप मस्त वाटतंय काम. बघूया. नमस्कार मंडळी, सुयोग बुवा पुन्हा एकदा हजर आहेत. <laughs> त्या दिवशी व्हिडिओ बनवता बनवता राहिला आणि पकवाज आपण घेऊन आलेलो, मस्तपैकी सेट झालेला आहे. आवाज ऐकता तुम्ही, खूप सुंदर. एक चांगला अभंग ऐकवतो तुम्हाला आणि आवडला तर नक्की लाईक करा. <laughs> चला ऐकवतो. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखितो, हा नाम्याची खीर चाखितो, चोखोबाची पुढे राखितो, हा नाम्याची खीर चाखितो, चोखोबाची पुढे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली रामा हीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा.
तर मंडळी, आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत घ्या आपल्या परिवाराची काळजी, राहा मजेत. आता इकडेच थांबतो, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत मंडळी तर आम्ही मजेत. धन्यवाद.